नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत, ऑनलाईन गेमिंगवर सरकारचे मोठे ॲक्शन. मागच्या काही वर्षांत ऑनलाईन गेमिंग हा उद्योग झपाट्याने वाढला आहे. मोबाईल, इंटरनेट आणि डिजिटल पेमेंटमुळे लाखो तरुण या खेळांमध्ये गुंतलेले दिसतात. परंतु आता सरकार या ऑनलाईन गेमिंगवर कठोर पावलं उचलणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. हा निर्णय नेमका का घेतला जातोय, याचा परिणाम सामान्य नागरिकांवर काय होणार, हे आपण सविस्तर जाणून घेऊ. भारतामध्ये ऑनलाईन गेमिंगचा बाजार गेल्या पाच वर्षांत हजारो कोटी रुपयांचा झाला आहे. PUBG, free fire, B G M I, Teen Patti, ludo, fantasy cricket, rummy अशा शेकडो गेम्सनी भारतीय तरुणांना भुरळ घातली आहे. लॉकडाऊनच्या काळात याचा वापर अजूनच वाढला. पण या गेमिंगच्या व्यसनामुळे शैक्षणिक नुकसान, मानसिक ताण आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जुगाराच्या स्वरूपात पैसे गमावणे अशा समस्या वाढल्या. त्यामुळे अनेक राज्य सरकारांनी आधीच काही ॲप्सवर बंदी आणली होती. आता केंद्र सरकारनेही या दिशेने मोठा निर्णय घेतला आहे. भारत सरकारने स्पष्ट केले आहे की पैशांशी संबंधित ऑनलाईन गेमिंग म्हणजेच रिअल मनी गेमिंग अत्यंत धोकादायक आहे. या ॲप्समुळे युवकांमध्ये व्यसन वाढते. बेकायदेशीर बेटिंग, मनी लॉन्ड्रिंग आणि सायबर गुन्हे वाढतात. माहिती व प्रसारण मंत्रालयाने तसेच इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्रालयाने याबाबत नवे नियम म्हणजे I T rules दोन हजार तेवीस आणली आहेत. यानुसार कोणते गेम कायदेशीर आहेत आणि कोणते नाही हे ठरवले जाणार आहे. जर एखाद्या गेममध्ये जुगाराचे स्वरूप असेल तर ते थेट बंद केले जाणार आहे. या निर्णयाचा थेट परिणाम लाखो तरुणांवर होणार आहे. जे दिवसभर फॅन्टसी क्रिकेट, रमी, पोकर, तीन पत्ती यांसारख्या गेम्समध्ये वेळ घालवतात, त्यांना याचा फटका बसेल. या कंपन्यांवर अब्जावधी रुपयांचा फटका बसेल. अनेक छोटे यूट्यूबर्स आणि स्ट्रीमर्स जे या गेम्सचे प्रमोशन करून पैसे कमवतात, त्यांना अडचणी येतील. परंतु पालकांना मात्र या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे, कारण मुलांचे गेमिंगचे व्यसन कमी होईल. कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ अशा अनेक राज्यांनी आधीच रिअल मनी गेमिंगवर बंदी आणली होती. महाराष्ट्र, दिल्ली, गुजरात इथेही कायदेशीर कारवाई सुरू आहे. आता केंद्र सरकारच्या पातळीवर निर्णय घेतला जात असल्याने संपूर्ण देशात एकसमान नियम लागू होतील. ऑनलाईन गेमिंगमुळे अनेक तरुणांनी कर्ज काढले, पैसे गमावले, मानसिक ताणाखाली आले आणि आत्महत्या करण्यासारखे टोकाचे पाऊल उचललेले उदाहरणं समोर आली आहेत. सरकारकडे हजारो तक्रारी दाखल झाल्या आहेत. त्यामुळे पालक, शिक्षक, मानसोपचारतज्ज्ञ हे सर्व या निर्णयाचं स्वागत करत आहेत. गेमिंग कंपन्या मात्र सांगत आहेत की गेमिंग हा फक्त मनोरंजन आहे आणि त्यावर पूर्ण बंदी आणणं योग्य नाही. त्यांच्या मते फक्त जुगाराचे गेम्स बंद केले पाहिजेत. बाकी स्किल बेस्ड गेमिंग जसे की चेस, क्विज, लर्निंग ॲप्स यांना प्रोत्साहन दिले पाहिजे. पुढील काळात सरकार फक्त जुगारासारखे पैसे लावून खेळले जाणारे गेम बंद करेल, पण educational gaming, e sports, skill development games यांना प्रोत्साहन मिळेल. भारतात ई स्पोर्ट्सला आत्ता आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळत असल्यामुळे त्यामध्ये मोठी वाढ होऊ शकते.
तर मंडळी, ऑनलाईन गेमिंगवर सरकारने घेतलेला हा मोठा निर्णय निश्चितच चर्चेचा विषय आहे. यातून समाजाला फायदा होईल का, की लाखो लोकांच्या रोजगारावर गदा येईल, हे पुढील काळात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट मात्र नक्की, आता बेकायदेशीर जुगारासारखे ऑनलाईन गेम्सना सरकारने आळा घालायचे ठरवले आहे. नमस्कार मंडळी.